दोन हजार सव्वीस मधील मकर संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती. वन. मकर संक्रांत मुहूर्त ट्वेंटी ट्वेंटी सिक्स. तारीख बुधवार फोर्टीन जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स. पुण्यकाळ सकाळी सेवन फिफ्टीन ते संध्याकाळी फाईव्ह फॉर्टी फाईव्ह पर्यंत. दोन. संक्रांतीचे वाहन आणि रंग. वाहन यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोड आहे. शुभ रंग संक्रांतीला काळा रंग परिधान करण्याची प्रथा आहे. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे शुभ मानले जातात, कारण ते उष्णता शोषून घेतात आणि थंडीच्या काळात शरीराला ऊब देतात. तीन. भोगीला काय बनवावे? तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. संक्रांतीच्या आदल्या दिवसाला bhogi म्हणतात. या दिवशी निसर्गातील नवीन पिकांचा सन्मान केला जातो. मुख्य पदार्थ भोगीची भाजी. यात बाजरी, तीळ, घेवडा, वांगी, गाजर, ओले हरभरे, पावटा अशा सर्व मोसमी भाज्या एकत्र केल्या जातात. बाजरीची भाकरी. भाकरीला भरपूर तीळ लावून भाजले जाते. इतर मुगाची डाळ आणि तांदळाची खिचडी, त्यावर साजूक तूप. चार. काय करावे आणि काय करू नये? काय करावे? सकाळी लवकर उठून तिळाचे उटणे लावून स्नान करावे. सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम सूर्याय नमहा या मंत्राचा जप करावा. दानधर्माला या दिवशी खूप महत्त्व आहे. तिळगुळ, धान्य, कपडे किंवा गरजूंना वस्तू दान कराव्यात. विवाहित स्त्रियांनी एकमेकींना वाण लुटावे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणत प्रेम वृद्धिंगत करावे. काय करू नये? घरात किंवा बाहेर कोणाशीही वाद घालू नये, कडू बोलू नये, झाडे किंवा वेली तोडू नयेत, आमिष, मांस, मच्छी किंवा मद्यपान करू नये. पाच. बोरन्हाण. Bornahan kase karave? लहान मुलांच्या आरोग्यासाठी आणि कौतुकासाठी पाच वर्षांच्या आतील मुलांचे बोरन्हाण केले जाते. तयारी: मुलाला काळ्या रंगाचे नवीन कपडे, शक्य असल्यास हलव्याचे दागिने घालावेत. मिश्रण: एका टोपलीत चुरमुरे, बोरे, उसाचे करवे, तुकडे, हरभरे, गोळ्या आणि बिस्किटे एकत्र करावीत. विधी: मुलाला पाटावर बसवून इतर सुवासिनींनी त्याचे औक्षण करावे. त्यानंतर मुलाच्या डोक्यावरून तयार केलेले मिश्रण लुटणे ओतावे. फायदा: याला लुटणे असेही म्हणतात. आजूबाजूची मुले हे साहित्य गोळा करतात, ज्यामुळे मुलांमधील प्रेम वाढते.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.